पण आता जंजिरा किल्ल्यावर जो चोर दरवाजा आहे तो बघूया. तुम्ही कदाचित 2-3 ब्लॉगमध्ये हा किल्ल्यावरती हा चोर दरवाजा बघितला असेल, कुठल्याही ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटला नसेल. जर भेटलाही असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच भेटेल. या बघू आपण कसा दरवाजा आहे. तर चला मित्रांनो, हे पहा, इथे खूप अंधार आहे. आम्ही बॅटरी लावली, मोबाईलची टॉर्च चालू केली. हे शिडी उतरली की डाव्या बाजूला एक दरवाजा आहे, डाव्या बाजूला एक दरवाजा, तो पण बंद आहे. आणि हा पहा मित्रांनो, शिडी उतरल्यावरती लगेच डाव्या बाजूला हा समोर एक दरवाजा आहे. हा पहा, हा पण आता बंद केला आहे. आणि परत बाहेर आल्यावरती सरळ पुढे गेल्यावरती ह्या खिडकी असेल, मला वाटते नजर ठेवण्यासाठी असेल. पण हा एक दरवाजा आहे, हा पहा डाव्या बाजूला, हा पहा, हा पण बंद आहे. इथे आता लोकही फिरतात, इथे पक्षी असतात. आता वटवाघळं ते नाही येत आता इथं. पण हा दरवाजा, तो एक दरवाजा आणि ह्या शिडीच्या पाठीमागे एक दरवाजा, असे 3 दरवाजे आहेत मित्रांनो इथं. आता सध्या बंद आहे ते दरवाजे. पण विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो, हे 3 दरवाजे हे बांधले कसे असतील? पाण्याच्या खालून हा रस्ता बनवला आहे. हा विचार करण्यासारखा की बनवला कसा असेल. जर शत्रूने किल्ला जिंकला तर ह्या दरवाजाने पळून किल्ल्याच्या बाहेर निघून जायचं. बाजूलाच 3-4 किलोमीटर अंतरावरती राजापुरी गाव आहे, त्या गावामध्ये हा रस्ता निघतो. आम्ही तिकडे पण गेलो होतो, पण तो गेट बंद असल्यामुळे आम्हाला ती जागा बघायला भेटली नाही. त्या पण जागेचा आम्ही शोध घेतला. पण विचार करण्यासाठीच सारखीच गोष्ट आहे ही, का याच्या खालून कसा रोड बनवला असेल हा. आता सध्या तरी बंद केला आहे तो. किल्ल्यावरती बरेच सगळे बुरुज पडलेत, त्याच्यामुळे ते काय कुठं काय घडलं हे जास्त काही समजत नाही. जर